नमस्कार, BAKHARLive आपलं सर्वांचं स्वागत आहे. परदेशात राहणाऱ्या पुणेकरांसाठी आता पुण्यातल्या जय गणेश व्यासपीठ यांनी एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, मोरया हेल्पलाईन अशा पद्धतीचं ते उपक्रम आहे. नेमकं हे उपक्रम काय आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत शिरीषभाऊ मोहिते, वैभव वाघ आणि पियुष शाह आहेत, जे गणपती मंडळाचे कार्यकर्ते आहेत. तर काय सांगाल, काय आहे नेमकी ही संकल्पना?
मोरया हेल्पलाईन ही आजपासून आपण सुरू करत आहोत. की जे पुणेकर जे बाहेर आहेत काही कामानिमित्त आणि त्यांचे आई वडील पुण्यात असतात, त्यांना काही अडीअडचणी आल्या तर त्यांना चटकन मदत उपलब्ध होण्यासाठी ही हेल्पलाईन चालू केलेली आहे.
हम्म, हम्म,
आणि पुणे शहरात जे आमचं जय गणेश व्यासपीठ आहे, ते पुणे शहरात वेगवेगळ्या विभाग मंडळ आहेत, ती त्वरित तिथं मदत त्यांच्यापर्यंत जाईल आणि त्या जी काही अडचणी असतील, मेडिकल असेल किंवा कुठल्याही गोष्टीची अडचण असेल तर लगेच ती सोडवली जाईल.
हम्म, हम्म, बर
त्यासाठी हा हेल्पलाईन चालू केलेला आहे.
बर. वैभवजी, या उपक्रमासाठी एक टीम लागते, एक व्यवस्थित प्रॉपर टीम लागते, त्या जेणेकरून एक हेल्पलाईन नंबरवरती कॉल केल्यावरती त्वरित आपल्याला एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये, ती कशी असणार आहे संकल्पना, म्हणजे काय आहे त्याचं लोकेशन कुठे असणार आहे, काय असणार आहे?
याच्यासाठी आपण एक मोबाईल नंबर तयार केलेला आहे, 7770003416 हा मोरया हेल्पलाईनचा मोबाईल नंबर आहे.
ओके. हम्म.
त्याच्याच बरोबरीने www.globalganeshfestival.com ही वेबसाईट आहे. कोणालाही बाहेर राहणाऱ्या पुणेकरांना जेव्हा कोणती अडचण असेल, आयदर त्यांनी त्या वेबसाईटवरती यावं, तिकडे डिरेक्टली कॉलचं ऑप्शन आहे, त्याच्यावर ते कॉल करू शकतात. किंवा हा जो मोबाईल नंबर आहे तो आम्ही जगभर जी पसरलेली महाराष्ट्र मंडळ आहेत, बृहन महाराष्ट्र मंडळ आहेत, यांच्या माध्यमातून जगभरातल्या पुणेकरांपर्यंत हा नंबर पोहोचवला जाणार आहे. त्याच्यानुसार हे आपल्याला कॉन्टॅक्ट करतील आणि त्याच्यानंतर जे स्थानिक ganeshutsav मंडळ आहे त्यांच्या माध्यमातून त्यांना जी मदत लागत आहे ती देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
बर. पियुष भाऊ, काय सांगाल, ही संकल्पना नेमकी का आणि कशी सुचली?
ह्याच्यावरती वैभव वाघ आणि उदय जगतापनी प्रचंड काम केलेलं आहे. गेल्या 5 वर्षाचं उदय जगतापकडे रेकॉर्ड आहे. आपल्या सर्वांना माहिती की ऑनलाईन फ्रॉडचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचं प्रमाण आहे ते सॉफ्ट टार्गेट म्हणजे वयोवृद्ध लोक, जिथं त्यांच्याकडनं नकळत डायल केले जातात, काही SMSवरती क्लिक केले जातात.
बरोबर. हम्म.
तर उदय जगतापनी प्रचंड याचा अभ्यास करून त्यांच्याकडे यादी आहे की असे कुठल्या कुठल्या भागामध्ये होतं, त्याची गरज काय काय आहे, मेडिकल फील्डमध्ये मदत आवश्यक असेल तर ते गणपती मंडळाचे कार्यकर्ते उभे राहतील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याची ताकद म्हणजे पुण्यात पसरलेले जय गणेश हॉस्पिटलचं एक नेटवर्क आहे की संपूर्ण पुणे शहरमध्ये जवळजवळ 100 ते 150 गणपती मंडळ असे आहेत जे वर्षभर सातत्याने एकत्र काम करतात.
हम्म.
एखादा जर कोणाला त्रास झाला तर ते गणपती मंडळाकडे 5 ते 10 मिनिटात पोहोचू शकतो आणि त्याची अडचण सोडू शकते.
हम्म.
ज्या ज्या संस्थेसंग संबंधित असेल, जर मेडिकल असेल तर त्या भागातील दवाखान्यासंग संबंधित असेल द्या, इन्शुरन्स असेल तर इन्शुरन्सचा प्रश्न असेल द्या, ऑनलाईन असेल तर पोलीस चौकीपर्यंत त्यांचं काम घेऊन जाणं असून द्या, असे सगळे प्रश्न गणपती मंडळ सॉल्व्ह करू शकतो.
बर.
आणि बॅकबोन फाईल अशी ती तयार केलेली आहे ती 24 टाईम हेल्पलाईन असणार आहे तयार.
आणि उदय जगतापने आणि वैभवने जे प्रचंड काम केल्यामुळे हे काम तसं स्मूथली होईल पुढच्या काही दिवसामध्ये.
तर नागरिकांपर्यंत ही हेल्पलाईन पोहोचण्यासाठी आणखी आपल्या माध्यमातून काय वेगळं याची प्रसिद्धी केली जाणार आहे किंवा सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय माध्यम असणार आहे?
याच्यासाठी आम्ही वेगळ्या संस्थांची मदत घेतो. त्यातली एक महत्त्वाची संस्था आहे रेडिओ.
रेडिओ.
ही संस्था जी आहे ती भारताचे माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांची ती संस्था आहे. त्यांचं अख्खे जगभर नेटवर्क आहे. त्यांच्या माध्यमातून वेगळ्या परराष्ट्र संचालनालय जेवढी काय जगभरातल्या प्रत्येक देशाचे आहेत त्यांच्यापर्यंत या हेल्पलाईनची माहिती पोहोचेल. हे एक. दुसरं, जगभरातले जे वेगळी बृहन महाराष्ट्र मंडळ आहेत की जगभरात प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मराठी माणूस गेला तिकडं महाराष्ट्र मंडळ असतं आणि या सगळ्या महाराष्ट्र मंडळांची जी शिखर संस्था असते ते म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ. तर जवळपास सगळ्या खंडांमधल्या बृहन महाराष्ट्र मंडळांच्या बरोबर आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. या पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये हा जो हेल्पलाईनचा मोबाईल नंबर आहे तो या बृहन महाराष्ट्र मंडळांपर्यंत पण पोहोचेल आणि त्यांची जी कम्युनिकेशन सिस्टीम असेल त्याच्यातनं प्रत्येक मराठी माणसापर्यंत हेल्पलाईनचा निरोप पोहोचेल.
नक्कीच आपण पाहिलं की आता जय गणेश व्यासपीठच्या वतीने आता संपूर्ण जे परराष्ट्रामध्ये पुणेकर राहतात त्यांचे इथं जे आईवडील असतील किंवा अन्य नातेवाईक असतील यांना जर कुठली मदत लागली तर हे हेल्पलाईन, मोरया हेल्पलाईन जी आहे ती त्यांच्या हाकेला आता धावून जाणार आहे. खरं तर एक सुद्धा असा उपक्रम म्हणावा लागेल, कारण की गणेश मंडळात गणेश उत्सवासोबतच एक सामाजिक जे आणि गणेश उत्सवाला जो एक विधायक रूप जो म्हणता येईल तो खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने या सर्व गणेश मंडळांनी एकत्र येत केल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.